की कॅमेरासमोर बोलायचं कसं. जो वैभव तुम्ही आता बघत आहे, जो जालनाकर वैभव तुम्ही बघत आहे, मी काय करायचो की एक स्क्रिप्ट लिहायचो आणि अशी ठेवायचो कॅमेऱ्याच्या मागे, ते रीड करून मी बोलायचो. त्याच्यानंतर काही महिन्यानंतर मी काही पॉईंट्स वगैरे लिहिले इथे. फायनली फायनली खूप दिवसानंतर जवळपास एक महिना झाला असेल यूट्यूबवरती एक पण व्हिडिओ टाकला नाही. शॉर्ट टाकले होते बट लॉंग व्हिडिओ टाकला नाही. एक रील टाकली होती मी इंस्टाग्रामवरती की how to speak in front of camera. याचा जर तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. खूप साऱ्या लोकांनी यस टाईप केलं आणि हा व्हिडिओ फुल म्हणजे याच्यावरती सात ते आठ मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो. हा शेवटपर्यंत बघा अशी आशा करतो आणि तुम्हाला नक्की तुमचे पॉईंट क्लिअर होईल. तर नमस्कार मंडळी, मी वैभव साठे पाटील, एके जालनाकर वैभव. एकेचा अर्थ म्हणजे अल्सो नोन ॲज, म्हणजे जालनाकर नावाने, जालनाकर वैभव नावाने पण खूप सारे लोक मला ओळखतात. सो तशा पद्धतीनं ते नाव ठेवलेलं मी. ते टॉपिक सोडा आणि आपलं मेन टॉपिकवरती येऊ आपण की कॅमेरासमोर बोलायचं कसं. जो वैभव तुम्ही आता बघत आहे, जो जालनाकर वैभव तुम्ही बघत आहे, हा वैभव आता काही महिन्यामध्ये तयार झालेला आहे, बिल्डअप झालेला आहे. मला सात ते आठ वर्षाचा अनुभव आहे, पण एवढा काही अनुभव नाही. यूट्यूबचा अनुभव होता पण तो कॅमेऱ्याच्या मागचा होता, कॅमेरासमोर बोलायचा नाही. हा दोन वर्षामध्ये मला हा अनुभव आला आणि आताच्या जवळपास सात ते आठ महिन्यापासून किंवा एक वर्षापासून एकदम असं फ्लुएंटली बोलू शकतो कॅमेरासमोर विदाऊट एनी स्क्रिप्ट. अगोदर मी काय करायचो की एक स्क्रिप्ट लिहायचो आणि अशी ठेवायचो कॅमेऱ्याच्या मागे, ते रीड करून मी बोलायचो. त्याच्यानंतर काही महिन्यानंतर मी काही पॉईंट्स वगैरे लिहिले इथे हातावरती आणि असं पाहिलं की ते पॉईंट लगेच लक्षात येते आणि त्याच्यावरती पण बोलू शकतो. आता पॉईंट पण नाही, स्क्रिप्ट पण नाही, आता डायरेक्टली जे पण आहे ते डायरेक्टली बोलवतो मी. असा कॉन्फिडन्स आणि असा तुम्हाला म्हणजे एकदम फ्लुएंटली तुम्ही कॅमेरासमोर कसे बोलू शकता याच्यावरती आपण आज डिस्कशन करणार करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे लोकांना सवय नसते कॅमेरासमोर बोलायची कशी, आणि खूप सारे असे लोक असतात की कॉन्टेंट क्रिएशनची आवड असते, मग ती इंस्टाग्राम असो किंवा यूट्यूबसाठी, पण त्यांना एक कमी असते ती म्हणजे कॅमेरासमोर बोलू शकत नाही. खूप सारे लोक मला विचारतात की कॅमेरासमोर बोलायचं कसं, तू जसं बोलत आहे तसं आम्ही बोलू कसं. तर हा वैभव आत्ता तयार झालेला आहे काही वर्षापासून. तर मी माझा अनुभव सांगत आहे की कसं मी बिल्डअप केलं. तर पहिली गोष्ट म्हणजे पहिलं आहे प्रोनाऊन्सिएशन तुमचं करेक्ट असलं पाहिजे. जेव्हा पण तुम्ही काही शब्द बोलतात ते असे क्लिअर आले पाहिजे. माझे पण काही शब्द क्लिअर अजून पण येत नाही, पण मी ते बिल्डअप करण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी मी काय करत आहे, अगोदर एक पॅरेग्राफ घ्यायचा. तुम्ही पॅरेग्राफ पूर्ण म्हणजे कोणताही पॅरेग्राफ घेऊ शकता, कॅमेरासमोर बोला किंवा मिररसमोर कंटिन्युअसली तुम्ही जर ते बोलले तर ते तुमचे पॉईंट क्लिअर होईल किंवा ते प्रोनाऊन्सिएशन जे वर्ड असेल, जे हार्ड वर्ड असेल ते तुमचे करेक्ट होऊन जाईल. पहिले लोकं तिथंच चुकतात, आपले जे शब्द आपले बोलताना चुकतात, आपण ते परत बोलत नाही किंवा आपण ते बिल्डअप करण्याचा प्रयत्न करत नाही. सो तुम्ही ते एक पॅरेग्राफ लिहा आणि कॅमेरासमोर किंवा मिररसमोर बोलण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना स्वतःचा फेस बघण्याची सवय नसते, कॅमेरासमोर बोलण्याची सवय नसते किंवा आपली आवाज ऐकण्याची सवय नसते. पहिली ती सवय लावून घ्या. आवाज ऐकण्याची, रेकॉर्ड करायचा आवाज, आपला पॅरेग्राफ वाचायचा, परत ते ऐकायचा. पहिली गोष्ट जी असते मेन, सगळ्यात गो मेन गोष्ट असते की आपला आवाज स्वतः ऐकण्याची सवय लावून घ्या. आपला आवाज स्वतः आवडून घेण्याची पण सवय लावून घ्या. ते आवडल्यानंतरच लोकांना तुमचा आवाज आवडेल आणि तो फ्लुएंट एकदम तुम्ही करू शकता, फक्त सवय पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण कॅमेरा समोर येतो लोकांची बोलती बंद होते. त्यासाठी काय करायचं आहे, पहिले तुम्हाला टॉपिक माहिती पाहिजे आणि टॉपिक माहिती असलं तरी पण त्याच्यानंतर बोलायचं काय, त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे वाचन.
वाचन जर तुमचं क्लिअर असेल, वाचन जर तुमचं खूप जास्त असेल तर तुम्ही एकदम बोलू शकता. आणि जर वाचायला तुम्हाला जर कंटाळा येत असेल माझ्यासारखा तर तुम्ही व्हिडिओ फॉर्ममध्ये माहिती घेऊ शकता. कोणताही टॉपिक उचला, त्याच्याविषयी माहिती घ्या आणि थोडेफार डिस्कशन केलं तर ते पॉईंट तुमचे क्लिअर होऊन जाईल. कोणताही क्रिएटर असो, तो जन्मतः काही असं बोलू शकत नाही डायरेक्ट विदाऊट एनी स्क्रिप्ट. त्याला पण स्किल डेव्हलप केली असेल त्यांनी, पण तुम्ही पण करण्याचा प्रयत्न करा, तुमची पण स्किल डेव्हलप होईल. फक्त काय असतं की प्रॅक्टिस, प्रॅक्टिसनं आपण परफेक्ट होतो त्या गोष्टीमध्ये. प्रोनाऊन्सिएशन तुमचं करेक्ट करा, वाचन तुमचं वाढवा, पॉडकास्ट ऐका. भरपूर लोकांचा एक प्रॉब्लेम असतो की त्यांना वाटतं की एकाच ब्रेथमध्ये किंवा एका श्वासामध्ये पूर्ण स्क्रिप्ट झाली पाहिजे, तर असं नाही. आता मी मी काय करत असतो, स्वतः जेव्हा स्क्रिप्ट लिहितो पूर्ण स्क्रिप्ट एकदा लिहून घेतो, त्याला ब्रेकडाऊन करतो, चार पाच सेंटेन्समध्ये असं वेगवेगळे करतो आणि एक एक सेंटेन्स मी व्हॉइस ओव्हर करतो, तेव्हा ती कुठं स्क्रिप्ट अशी परफेक्ट वाटते. सो परफेक्ट कोणीच नसतं, आपापली स्किल असते, ती आपण कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने दाखवतो. सर अशा पद्धतीने तुम्ही तुमची स्किल डेव्हलप करू शकता. पहिले वाचन, ऐकणं, ऐकणं पण एकदा सवय लावून घ्या, ऐकायची बोलायची सवय, आणि प्रोनाऊन्सिएशन तुमचं एकदम फ्लुएंट करण्याचा प्रयत्न करा. फ्लुएंट म्हणजे व्यवस्थित करा. जेव्हा व्यवस्थित तुमचं तुम्हाला स्वतः वाटेल तेव्हा तुम्ही लोकांसमोर बोलू शकता. लोकांसमोर बोलण्यापेक्षा कॅमेरासमोर बोलणं खूप सोपं आहे आणि तुम्ही ते घरातल्या घरात तुम्ही डेव्हलप करू शकता. बोलणं काही एवढी मोठी स्किल मोठी गोष्ट नाही आणि तुम्ही ते डेव्हलप करू शकता, फक्त प्रॅक्टिस तुमची असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमची स्किल डेव्हलप करू शकता, कॅमेरासमोर बोलायचे असो किंवा लोकांच्या समोर स्पीच वगैरे द्यायची असेल. सो मला तर वाटतं एवढे जे पॉईंट मी घेतलेले ते सफिशियंट आहे, तुम्हाला ते इनफ आहे तुम्हाला कळण्यासाठी की स्किल कशी डेव्हलप करायची, त्या पद्धतीने तुम्ही तुमची ती स्किल डेव्हलप करू शकता. आणि काही तुमचे पॉईंट असेल जे तुम्हाला क्वेरीज असेल काही, तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. कोणत्याही रिलेटेड असो, बोलायचे असो, कॅमेरासमोर बोलायचे असो, यूट्यूबसाठी असो, इंस्टाग्रामसाठी असो किंवा लाईफविषयी काही असो, तुम्ही विचारा कमेंट बॉक्समध्ये, मी ते सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.